आणि नंतर मग हे करा. हां हां हां.
कोणाचं माझं का? shri swami samarth. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज shri swami samarth महाराज, परमपूज्य पिठले महाराज, परमपूज्य मोरेदादा आणि आपले ह्या मार्गाचे शिल्पकार वटवृक्षकार परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार मुजरा. आपल्याला ह्या बांगड्यांचं महत्त्व आपल्याला सांगायचं आहे की ह्या bangdya, ज्या bangdya घातल्याने काय होतं, आपल्या अंगात एक प्रकारची चैतन्य शक्ती निर्माण होते. आपल्या हृदयाचे जे काय आजार असतात ते याच्यातनं आपले कमी होतात आणि ह्याच्यातली आपल्या सगळ्या चैतन्य शक्ती जी आहे, आकाशातली जी चैतन्य शक्ती, ती चैतन्य शक्ती ह्या बांगड्याद्वारे आपल्या शरीरात प्रवेश करते आणि त्यामुळं आपण आपलं मन जे आहे ते आपलं उल्हासित राहतं, आपली कार्यशक्ती वाढते. आपल्याला कोणी जर आपल्यावर अटॅक केला तर त्याच्यावर आपण bangdya मागे सारून आपण त्या परत हे करू शकतो, त्याच्या अटॅक करू शकतो. समजा आपले कोण छेडछाड काढली एखाद्या मुलाने तर त्याच्यावर आपण हे करू, bangdya मागे सारून एकदा मागे सर असं म्हणून, तर त्या bangdya मागे सारल्यामुळं काय होतं, ह्या सगळ्या ज्या असतात हे ज्या एक विशिष्ट प्रकारचे आपल्यात शक्ती निर्माण होते. स्त्री शक्ती जी जागी होते, जागृत होते, देवीची जी शक्ती जागृत होते, ती जागृत होऊन आपण त्याच्यावर अटॅक करू शकतो आणि तो माणूस पळून जाऊ शकतो, तो मुलगा पळून जाऊ शकतो. असं ह्या बांगड्यांचं फार महत्त्व आहे. तर सगळ्यांनी ह्या दोन दोन bangdya तरी आपल्या हातात असाव्यात असं आपल्या गुरुमाऊलींचं पण नेहमी आदेश असतो. गुरुमाऊली नेहमी आपल्याला बालसंस्काराच्या ह्याच्या सांगत किंवा मराठी अस्मितेत नेहमी सांगत असतात की महिलांच्या हातात ह्या bangdya असल्याच पाहिजेत. आणि 9 bangdya सहसा असतात, तर 9 का घालायच्या? 9 हा पूर्णांक आहे. आपण 9 शक्ती म्हणतो, 9 दुर्गा म्हणतो, 9 हे म्हणतो, तर 9 हा पूर्णांक 9 9चा हे जर केला तर तुम्ही 9 9 9 दुणे 18 तरी त्याची बेरीज 9च येते. म्हणून हा 9 हा पूर्णांक असल्यामुळे महिलांनी नेहमी आपल्या हातात 9 9 bangdya घालाव्या. तर आपण लाजण्याचं काहीच कारण नाही. या मुलींनी जे आता तुम्ही नवीन ह्या मुली आहात तर लाजू नका तुम्ही अजिबात. ह्या बांगड्यांचं महत्त्व जाणून घ्या. आणि काचेचीच बांगडी का घालायची? बाकीच्या bangdya आपल्याला मिळतात, तर काचेच्या बांगडीमध्ये एक विशिष्ट प्रकारचं चैतन्य निर्माण करणारे, शक्ती निर्माण करणारे काचरस जो असतो तो ह्याच्यात असतो आणि त्याच्यामुळं आपल्याला स्फूर्ती मिळते. तुम्ही दुसऱ्या प्लॅस्टिकच्या bangdya जर घातल्या तर त्यांनी तुम्हाला काही जाणवणार नाही, पण काचेच्या बांगडीचा आपल्या शरीराला स्पर्श झाला तर एक विशिष्ट शक्ती निर्माण होते. म्हणून काचेच्याच bangdya घालायच्या. shri swami samarth.